देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी भारताचा दरारा निर्माण केला. आज भारताकडे वाकड्या नजरेनं पाहण्याची कोणाचीही हिंमत नाही. दोन हजार एकोणीस साली घडलेली पुलवामा घटना वगळता आधीच्या पाच वर्षात आणि नंतरच्या पाच वर्षात एकही दुर्घटना पुन्हा घडलेली नाही, असं धनंजय मुंडे म्हणाले. देश कोणाच्या हातात जाणार हे ठरवणारी ही निवडणूक आहे. नरेंद्र मोदी पंतप्रधान होणार हे निश्चित आहे. आज त्यांच्या विचारानं चालणारा खासदार बीड जिल्ह्यातून निवडून देणं आवश्यक आहे, तरच आपला विकास होऊ शकतो, असं मुंडे यांनी यावेळी बोलताना स्पष्ट केलं. गेल्या सत्तर वर्षात कधीही नव्हता इतका भारताचा दरारा गेल्या दहा वर्षात निर्माण झालाय. एखाद्या देशातील एखाद्या मंत्र्यानं भारताच्या विरोधात अपशब्द काढले तर संबंधित देशाचा पंतप्रधान तातडीनं त्या मंत्र्याचा राजीनामा घेतो, इतका भारताचा वचक निर्माण झाल्याचं मुंडे म्हणाले. बीड जिल्ह्यानं आतापर्यंतच्या इतिहासात कधीही जातपात पाहून खासदार निवडला नाही. आजूबाजूच्या कोणत्याही जिल्ह्यात जातीपातीच्या आधारावर राजकारण होत असल्याचं दिसत नाही. बीड जिल्ह्यात मात्र विरोधकांकडून निवडणूक जातीकडं आणि धर्माकडं नेण्याचा प्रयत्न केला जात असल्याचा आरोप त्यांनी केला.